उद्धव ठाकरेंना आता राम आठवला हो. ज्यावेळी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, विश्वासघात केला आणि हिरवा रंग परिधान केला होता, त्यावेळी तुमचा राम कुठे गेला होता? आणि ज्या पद्धतीने उद्धव ठाकरेंनी जुलै 2021 मध्ये लहान मुलांचं खेळाचं मैदान चोरून आपल्या पार्टनरला दिलं, त्यावेळी त्यांच्यातला राम कुठे गेला होता? ज्यावेळी कोविड रुग्णांची त्यांच्या जीवाची खेळ करून रेमडेसिवीर, ऑक्सिजन, शवपेटी घोटाळे केले, त्यावेळी राम कुठे गेला होता? आता जनतेने कायमी स्वरूप राम राम उद्धव ठाकरेंना केला म्हणून राम आठवतोय.
जुलमी अत्याचाराचा अंत करायला पाहिजे, म्हणजे जुलमी अत्याचार म्हणा.
झाला जो अंत, ठाकरे सरकारचा अंत झाला, ज्याने भ्रष्टाचार रूपी राक्षसाला संवर्धन केलं, कोविडमध्ये लूटमार केली, त्या उद्धव ठाकरेचा रावण राज्याचा अंत केव्हाच झाला आहे. आता राम राज्य सुरू.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.